प्यारे निवासे वीण.
पतिमय परमेश्वराय नमः, पतिमय परमेश्वराय नमः, पतिमय परमेश्वराय नमः. खरोखर देवा, आज धन्य वाटू लागलं देवा. समजू लागल्या प्रियापासून भक्ती केली ती देवा तुझी, आणि त्याच भक्तीचं श्रेय काय असेल तर ज्याप्रमाणे एका क्षत्रिय घराण्यात माझा जन्म झाला त्याचप्रमाणे एका क्षत्रियांशी माझा विवाह झाला देवा. आणि याच विवाह झाल्यानंतर प्रत्येक सुख माझ्या चरणाशी लोटांगण घालतो. कोणतीही गोष्ट माझ्यासाठी कमतरता नाही. पण देवा, फक्त राजा आणि राणी सुखी असून चालत नाही, तर सुखी असली पाहिजे त्यांची संपूर्ण प्रजा. आणि याच प्रजेच्या सुखासाठी आम्ही आमच्या राज्यामध्ये आरंभिला तो नवचंडी याग, आणि हाच नवचंडी याग काही दिवसात परिपूर्णत्वास जाणार आहे खरा. निश्चितच राहिलेली ती अपूर्ण स्वप्ने, राहिलेली ती अपूर्ण सुख आणि ऐश्वर्य माझ्या पदरामध्ये लवकरात लवकर पडणार आहे देवा. त्यासाठी म्हणते, तुझा कृपा आशीर्वाद असा सदैव मस्तकी असू दे देवा, असा सदैव मस्तकी असू दे, असा सदैव मस्तकी असू दे. पण काही का होईना, स्वामी नित्याशी कर्तव्यासाठी जातात नाही, पण क्षणभर का होईना त्यांच्या भार्येला आशीर्वाद देण्यासाठी तिच्या या महाली येतात. पण आज उजवर स्वामी येण्यासाठी विलंब काही का असे ना, स्वामी आपल्या कार्यात असतील, पण त्यांना ज्ञात आहे त्यांची ही भार्या जोपर्यंत त्यांचा आशीर्वाद घेत नाही ना तोपर्यंत अन्नाचा कण देखील ग्रहण करत नाही. स्वामी, तुम्ही जिथे कुठे असाल ना, क्षणभर का होईना तुमच्या या भार्येला आशीर्वाद देण्यासाठी तिच्या महाली लवकरात लवकर या म्हणते.
आतापर्यंत येणं झालं. खरोखरच आज मनाला खूप समाधान वाटलं.
हा काय?
शुभांगी, काय असा तुझ्या आयुष्यातला आजचा दिवस आहे, खरोखरच मन खूप भारावून गेलंय.
हा
सांग, कोणती अशी तुझी इच्छा आहे ती मी तुझी परिपूर्ण करायला पाहिजे.
स्वामी, आपला विवाह झाल्यानंतर प्रत्येक सुख माझ्या चरणाशी लोटांगण घालतो.
बरोबर आहे.
माझी कोणती इच्छा अशी अपूर्ण राहिलेली नाही. आज सर्व गोष्टी माझ्यापाशी आहेत. पण स्वामी, आज आपल्याकडे पाहिलं असताना कुठे नाही कुठे तरी हर्षभरीत असल्याचा आनंद वाटला तर कुठेतरी भास होतोय, आणि तो भास कसला असेल हे देखील मला ज्ञात आहे.
हा हा बरोबर आहे. हा
तो भास नक्कीच असेल, कारण बारा वर्षाचा प्रदीर्घ काळ लोटून आमचा मुलगा आमच्या सदनी येणार आहे.
बरोबर आहे.
पण काय का होईना त्याच्या देखील येण्यासाठी इथे विलंब झालाय.
अगं तो आहे, येईल तो, शेवट बाळ आहे. पण हे काय? हा,
येत आहेत म्हणजे शुभ संकेत असेल.
शुभ संकेतच आहे. काय?
अजगणिती तांबेवाडी तांबे हा. म्हणजे सा माझी मैत्रीण आहे ना साक्षी, त्याचं भाव लागता.
गुरुदेव, असं काय झालंय? असं कोणतं संकट आलंय ज्यातून आपण राज्यात धावत आहे?
किती संकट आलंय.
राजन, राजन, आपण नमस्काराच्या पात्रतेचे आहात, आशीर्वादाच्या पात्रतेचा नाहीच राजन, आशीर्वादाच्या पात्रतेचा
गुरुदेव, असं काय झालं?
असे काही बोलू
नाही.
असा कोणता अपराध झाला?
नका. आता काय झालं आहे, आमच्या हातून काय अपराध घडला आहे सांगा मुनिवर.
जयाच्या भव भय भयाने रात हे थरथरले सारे. जयाच्या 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 भव भय भयाने रात हे थरथरले सारे. असे तारक राजा
नाही नाही मुनिवर, नाही.
तारक राजा विसरे लाग हे जयाच्या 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 भव भय भयाने रात हे थरथरले सारे. जयाच्या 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 भव भय भयाने रात हे थरथरले सारे. तारक राजा तारक राजा
सांगा मुनिवर, काय असा अपराध घडला आहे सांगा.
राजन, तू इथं महाराणीच्या महालात आहे, पण राजन असुर उन्मत्त झाले आणि तुझ्या जनमानसाला, तुझ्या जनतेला छळण्याचं कार्य करतायत. एवढंच नव्हे राजन,
म्हणजे माझ्या प्रजाजनांना छळण्याचा कार्यक्रम करताय.
हा ऐक राजन, कित्येक सुवासिनी स्त्रिया राजन वैधव्याच्या पंक्तीला बसले, लहान लहान अर्भक बालक राजन आई विना पोरकी झाले आणि तू इथं तू इथं महाराणीच्या महालात काय करतोयस राजन?
नाही नाही नाही.
काही मुनिवर नाही.
फक्त माझा.
एक नीट जर या राज्याची सेवा केली आहे, ते प्रजाजनाचे सुख दुःख या राजाचे, ते प्रजाजनाचे दुःख या राजाचे दुःख. मग सांगा मुनिवर, काय असं करावं लागेल त्यासाठी सांगा.
माझ्याशिवाय निघालो.
अरे बाळाची वाट पाहता पाहता दिवस रात्र त्याचं काय करण्यासाठी गेलं पाहिजे
सोबत फिरत असतो, केव्हा उशीर झाला आम्हालाच कळत नाही. पण असो, प्रथमतः आई वडिलांना भेटावं. बाबा, आई, हा आपल्या बाळ वदन तुमच्या भेटीला
हा.
आहे. शुभमंगल असणार
देवतुल्य बाबा माझे, देवतुल्य
बाबा माझे देवतुल्य आई, देवतुल्य बाबा माझे, देवतुल्य आई.
देवतुल्य
आहे. शुभमंगल
पिंपल पडला.
बाळ, मला सांग, आज एवढ्या दिवशी तू या ठिकाणी आलाय आणि आई वडिलांची सेवा करतो आहे,
बाबा, तुमची चरण सेवा करून खरोखरच मन प्रफुल्लित झालंय. पण बाबा, मला एक प्रश्न पडलाय.
काय ते
मी आल्यापासून तुमच्या नखशिखांताचं निरीक्षण करतोय, तुम्ही चिंतेत दिसत आहात, काय झालं?
खरं आहे बाळ, खरं आहे. या आपल्या प्रजेच्या ठिकाणी प्रजेला त्रास देण्यासाठी एक असुर उन्मत्त झाला आहे आणि त्याच गोष्टीचा
होय महाराज, परंतु असुराचा ठाव शोधण्यासाठी, त्या असुराचा शोध करण्यासाठी हा वदन सज्ज आहे. प्रजेला त्रास देण्याचा सुद्धा पाहतोय.
तू अजून खूप लहान आहेस रे.
बाबा, मला माहिती आहे, तुमच्या दुर्भाषण आईच्या मुखातून शब्द जरूर बाहेर पडत.
या या आता पायाच्या तळावरती तुला नाचत आहे, पोटाशी धरून कवटाळला आहे.
आपला मुलगा केव्हाही लहान मोठा झाला तरी केव्हाही लहान.
नाही बाळ, हे तरी शक्य नाही.
बाबा, मला माहिती आहे तुम्हा दोघांना माझ्याबद्दलची काळजी आहे, पण मला माझ्या पराक्रमावर आत्मविश्वास आहे. त्या असुराचा शेवट केल्याशिवाय हा वदन या राजदरबारी पुनश्च येणार आहे.
नाही बाळ सुखांती, त्या वेळेला तू तरी समजाव. लहानाचा मोठा केला, अजून त्याची समज नाही आहे.
मला सांगा,
तू चार गोष्टी त्याला समजावून सांग.
मला सांगा, चार गोष्टी त्याला सांगण्याची काहीच गरज नाही. आज बारा वर्षाचा प्रदीर्घ काळ लोटून तो इथवर आलाय, गुरु आश्रमी राहिलाय, शस्त्रविद्या अस्त्रविद्येत पारंगत आहे तो. आणि निश्चितच त्याला स्वतःला सिद्ध करण्याची हीच वेळ आहे.
बाबा, आई बोलते ती खरोखरच आहे.
नाही ग, वेडे आहेस तू, तुलाच कळत नाही आहे. अगं लाखाचा पोशीचा राज करता या राज्याला सांभाळण्यासाठी उभा आहे. हा बारा वर्षाचा पोर आपला.
बाबा,
अगं थोडा तरी त्याचा विचार कर.
बाबा,
एखाद्या खाईत लोटण्यापेक्षा त्याचा घात करण्यासाठी मी स्वतः जाईन.
नाही त्या त्या असुराचा घात करण्यासाठी त्यांना जाऊ, त्याला जाऊ दे. आपण त्याची मागे प्रतीक्षा करू. निश्चितच तो असुरांचा घात करून तर निश्चितच गोड बाजूने आपल्यापर्यंत निश्चितच आपला पाय घेऊन येईल. मला विश्वास आहे, मला विश्वास आहे.
बाळ, या ठिकाणी तुझी आई जे बोलते आहे ते पटत आहे का तुला तरी?
मला आहे, मला पटत आहे. बाबा, तुम्ही फक्त आज्ञा करावी, त्या असुराचा असुराचा शेवट करून हा वदन या राजदरबारी पुनश्च येणार आहे.
मग ठीक आहे, जर तुझंही तसं म्हणणं असेल, तुझ्या आईची तुला परवानगी असेल तर मी तुला सुद्धा विरोध करत नाही. मग जा त्या अरण्याच्या ठिकाणी जो उन्मत्त झालेला आहे असुर, त्याला त्याचा नाश करूनच तुझं परत यायचंय तुला.
असुराचा शेवट करूनच परत येणार आहे.